जागृतीचे काम कॅम्पच्या माध्यमातून, एन एस एसच्या माध्यमातून गेली अनेक वर्षापासून करीत आहे. यापूर्वी सुद्धा फार पंधरा एक वर्षापूर्वी मी एन एस एसच्या कॅम्पला हजर झालो होतो आणि आता आदरणीय सन्माननीय प्राध्यापक विनय कवाडे सरांनी मला इथे बोलवलं आणि आपल्या समोर दोन गोष्टी हितगुज करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतोय. विद्यार्थ्यांपुढील एकंदरीत पुढच्यासाठी जी आव्हानं आहेत, आपण काय केलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, याचं शिक्षण खऱ्या अर्थाने असल्या कॅम्पच्या माध्यमातून होत असत आहे. एन एस एसच्या कॅम्पमधनं, एन एस एसचे जे कॅम्प आहेत हे साधे कॅम्प नसतात. या कॅम्पच्या माध्यमातून अनेक राजनीतिक समीक्षक, राजनेता, पत्रकार, विचारवंत निर्माण झालेले आहेत आणि भारत सरकार गेली अनेक वर्षापासून हे काम सातत्यानं करते आहे. माझ्या पुस्तकाच्या बद्दल आता इथे चर्चा झाली, सांगितलं सांगण्यात आलं आहे. तुमच्यापैकी कोणीही लेखक होऊ शकतं. माझं फारसं काही शिक्षण नाही, बारावी पर्यंत चाल ढकल करत मी पास झालेलो आहो. सतरा नंबरचा विद्यार्थी आहे. मॅट्रिकमध्ये पाच वेळा नापास झालो आणि कोठारी इथे अकरावी बारावी पास झालो. तरी परंतु साहित्यिक होणे किंवा लेखक होणे हे कोण्या एका एका पंथाची मिरासदारी नव्हे. तुमच्यापैकी कोणी होऊ शकतं. आज दोन विद्यापीठामध्ये बी ए सेकंड इयरला माझं पुस्तक लागलेलं आहे. एक अमरावती विद्यापीठ आणि एक नगरच्या युनिव्हर्सिटीमध्ये बी ए सेकंड इयरला संपूर्ण पुस्तक लागलेलं आहे. म्हणून तुम्हाला एवढं सांगतोय, शिक्षण हे अकॅडमिक शिक्षण घेतलंच पाहिजे, त्याचबरोबर व्यावहारिक शिक्षण सुद्धा तुम्हाला मिळालं पाहिजे आणि व्यावहारिक शिक्षण हे असल्या कॅम्पच्या माध्यमातूनच मिळत आहे. कारण लोकांमध्ये तुम्हाला जावं लागतंय. आता अतिशय विज्ञानवादी विचार, अंधश्रद्धेच्या विरोधातला विचार देवा करमरकर यांनी आपल्या वाणीतून तुम्हाला सांगितलेलं आहे की अंधश्रद्धा, त्यांनी एक सांगितलं आहे की श्रद्धा केली पाहिजे परंतु अंधश्रद्धा झाली नाही पाहिजे. एकंदरीत विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास असल्या कॅम्पच्या माध्यमातूनच होत असतोय आणि उद्या भविष्यामध्ये तुम्ही मोठे विचारवंत विद्वान होऊ शकता, हा माझा दावा आहे. तुमच्यापैकी कोणीही लेखक होऊ शकते, तुमच्यापैकी कोणीही सर्पमित्र होऊ शकतो. विज्ञानवादी विचारांची कास घेऊन तुम्ही चालू शकता.
अतिशय देवा करमनकरांनी सांगितलं की निसर्ग निर्मिती आणि निसर्ग सौंदर्य कसं जपलं पाहिजे, पर्यावरणाचा ऱ्हास होता कामा नये, असं त्यांनी आपल्या वाणीतून सांगितलेलं आहे. डाली तोडू ना पत्ता तोडू ना कोई जीव सताऊ, संत कबीर म्हणतात. डाली तोडू ना पत्ता तोडू ना कोई जीव सताऊ, बात बात में प्रभु बसत है काय शीस झुकाऊ. अरे गंगा जाऊ ना जमुना जाऊ, गंगा जाऊ ना जमुना नाहू, ना कोई तीरथ नहाऊ, दिल ही दिल में प्रभु बसत है काहे शीस झुकाऊं. जोगी हूं ना जटा बढ़ाऊं, जोगी हूं ना जटा बढ़ाऊं, ना अंग ही कोई अंग कोई धूप सजाऊं. अरे जो ही कारण रंगे विधाता और क्या रंग चढाऊं. जे निसर्गाने दिलेलं आहे, काय ते कबीर सुनो बाई साधो आवागमन बढाऊ. हे तुमचं आवागमन आलेलं आहे. तुम्ही बल्लारपूरच्या परिसरातून या इटोलीमध्ये आले आलेले आहात, हे आवागमन आहे, यातून ज्ञान मिळत आहे. म्हणून जे विधाता म्हणजे निसर्गाने जी रचना केलेली आहे तुमच्या शरीराची, माझ्या शरीराची, सौंदर्य ते अबाधितच राहणार आहे, हे कुणीही हिरावून घेणार नाही. म्हणून तुम्हाला कुठल्याही ब्युटी पार्लरमध्ये जायची गरज नाही किंवा कुठलंही काही करायची गरज नाही. निसर्ग निर्मित सौंदर्य तुम्हाला मिळालेलंच आहे. असं निसर्गाचं निसर्गाच्या बाबतीतलं देवा करमनकर यांनी अतिशय सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे. या कॅम्पच्या यशस्वीतेबाबत मी एवढं सांगतोय की इथून चांगले चांगले विद्यार्थी निर्माण होतील आणि आपण सर्व इथे मंचावर उपस्थित आहात, हे सर्व तुम्हाला यांनी मार्गदर्शन केलेलं आहे किंवा करणार आहेत, याचं आपण नीट आपण ऐकलं पाहिजे आणि आपण आत्मसात केलं पाहिजे. मी या कॅम्पला भरभरून शुभेच्छा देतोय. महात्मा फुले महाविद्यालयाचे विशेष विशेष आभार मानतोय, प्राध्यापक मंडळींचे आभार मानतोय. अतिशय विद्वान प्राचार्य प्राध्यापक मंडळी महात्मा फुले ज्योतिबा विद्यालयाचे आहेत आणि कर्तव्य बजावत आहेत, त्यांच्याकडून आपण शिकलं पाहिजे. आणि मी तुम्हाला या कॅम्पच्या शुभेच्छा देतो आणि थांबतोय. धन्यवाद.